लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी शासनाच्या वतीने गाव, शहर, राज्य आणि देशाचा विकास करत असतात. रस्ते बांधणी, रस्ते दुरुस्ती, आरोग्य, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शिक्षण आणि सामाजिक सभागृह, सभामंडप जनतेसाठी निर्माण करत असतात. नाशिक पूर्व मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 1 मधील केतकी सोसायटी जवळील महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेवर सभागृह बांधणी कामाचा नाशिक पूर्व मतदारसंघाचे कर्तव्यनिष्ठ आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या विशेष प्रयत्नातून 1 कोटी 10 लक्ष रुपये मंजूर निधी भूमिपूजन सोहळा आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या शुभ हस्ते शुक्रवार 15 मार्च 2024 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न झाला. यावेळी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी महापौर रंजना भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार, माजी सभापती स्थायी समिती गणेश गीते, भारतीय जनता पार्टी युवक अध्यक्ष अमित घुगे, सोमनाथ वडजे, कार्तिक स्वामी मंडलाचे अध्यक्ष DG Sawant, Satyanarayan Pande, Ganesh Kadam, Eknath Pagar, Balasaheb Raut, Sunanda Mule, Rohini Dalvi आणि प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
कार्तिक स्वामी बहुउद्देशी मंडळाचं सर्व आमच्या साहेबांनी मग सांगितलं, खरं तर त्यांना आपल्या सर्वांच्यातर्फे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ते 72 वर्षाचे, मला वाटलं होतं 62-63 वर्षाचे, परंतु अतिशय फिट आणि मेंटेन आजही त्यांनी स्वतःची शरीरयष्टी ठेवली आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यासारखे मार्गदर्शक आज आपल्या मागे आहेत म्हणून एवढे कामं चालू आहेत. आदरणीय भानसीताईंनी मग सांगितलं, खरं तर स्वर्गीय कचरू भाऊ राऊत आणि आमचे वडील हे जवळचे मित्र आणि ताईंचे वडील खासदार आणि माझे वडील खासदार, त्याच्यामुळे एकाच गल्लीतले आम्ही, त्याच्यामुळे ताईंचं मार्गदर्शन कायम लाभायचं. आणि पवार साहेब म्हणजे आमच्या वडिलांच्या अत्यंत जवळचे. आणि मग जो विषय झाला लीडचा, तर पवार साहेबांनी मला तेव्हा सांगितलं होतं की तुला मी इथं लीड दिला आणि 3800 मतांचं लीड एकट्या मसरूंनी तेव्हा दिला होता. आणि ज्या दिवशी मी निवडून आलो तेव्हा ठरवलं होतं की ज्या एरियातून जेवढा लीड तेवढा निधी देईल. आज 26-27 कोटी झाले, 12 कोटी बाकी आहे, त्याच्यात राहिलेले काम आपण करून टाकू. नाही आता 26-27 झाले ना, आता 12 कोटी राहिलेत.
त्याच्यात कोटीतले जे कामं आहे ते सांगायचे झाले तर आत्ता आपल्या या अभ्यासिकेला 1 कोटी 10 लाख, त्याच्यानंतर पोकार कॉलनी इथली अभ्यासिका 1 कोटी, वैदुवाडी येथे डोम बांधणे 1 कोटी, राजवाडा म्हसरूळ डोम 1 कोटी, त्याच्यानंतर आळंदी पाट कॅनल जो रोड होता खूप वर्षापासूनची मागणी होती त्याला 5 कोटी रुपये, साईबाबा मंदिर 1 कोटी 25 लाख, त्याच्यानंतर बोरगड आळंदी कॅनल इथे पुलाचं महत्त्वाचं काम आपण 25 लाखाचं केलं. म्हसरूळ मारुती मंदिर आणि तिथं त्याच्यासमोर डोम हे 1.5 कोटीचं आहे. विठ्ठल मंदिर म्हसरूळ सोमनाथवाडी तुमच्या इथे 1 कोटी 50 लाख आणि इतरही कामं आहेत. असे जवळपास 25 ते 27 कोटीच्या दरम्यान आज आपण इथे या भागात या प्रभागात कामं धरलेत. परंतु आता पगार काकांनी जे सांगितलं की
दिल्ली या ठिकाणी होते. आपण या ठिकाणी या अभ्यासिकेचं ओपनिंग ठेवलेलं होतं आणि आपण अचानकपणे आपल्याला दिल्लीला मीटिंग लागली पक्षाची आणि मला लगेच तुम्ही फोन करून सांगितलं का मॅडम उद्या आदिवासी दिन असला तरी तुम्ही त्यांचं उद्घाटन करून घ्या. या ठिकाणी नेवे काकांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन करून घेतलं आणि 2 वर्षापासून या ठिकाणी अभ्यासिका चालू आहे. या अभ्यासिकेमध्ये खाली 60 मुलांची व्यवस्था आहे, वरती 35 ते 40 मुलींची आहे, पण इथे 70 मुलं आणि वरती अजून 10 मुली अशा खुर्ची टाकून बसवलेल्या आहेत. कारण काही पालक असे येतात का आमचा मुलगा खाली बसला तरी चालेल, मॅडम इथे ॲडमिशन द्या. जो या ठिकाणी मनोज जिरवाळ पाटील या ठिकाणी बघतो त्याची तर अवघड परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती लक्षात घेता मी राहुल भाऊंच्या ऑफिसला एक दिवस गेली आणि राहुल भाऊंना सांगितलं का मला वरचा मजला वाढवता आला तर या ठिकाणी अभ्यासिकेला मुलांची जी मागणी आहे आणि त्याच पहिल्या वर्षी आता त्यांनी 12 मुलांची यादी वाचली. मागच्या वर्षी सुद्धा 12 ते 13 मुलं आणि मुली या ठिकाणी MPSC through pass झालेले होते आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार केला होता आपण आदिवासी दिनाच्या दिवशी भाऊ आपण होतात त्यावेळेस. या ठिकाणी जो कार्यक्रम जो आपण राबवतो आणि जी ज्ञानगंगा म्हणजे मी सांगेल का भाऊ आज स्वर्गीय उत्तमरावजी डिकले यांनी सांगितलं असेल, जेव्हा आम्ही त्यांच्याकडे का आपण काही जरी प्रभागात काम करत असलो तरी अभ्यासिका करणं हे सगळ्यात मोठं मुलांच्या दृष्टीने आहे. त्यावेळेस खुणे साहेब असताना मी तुम्हाला सांगितलं का आम्हाला अभ्यासिका एकच देत होते डॉक्टर आयरांच्या काळात, पण आम्ही खुणे साहेबांच्या मार्फत त्यावेळेस सिंगल मॅडम होते आणि आकाश पेट्रोल पंपावर त्या ठिकाणी पहिली अभ्यासिका चालू केली. दुसऱ्या अभ्यासिकेचं काम चालू आहे आणि ही अभ्यासिका दुसरी पूर्ण झालेली आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी जेव्हा राहुल भाऊंना सांगितलं आणि त्यांनी कोकरेंना सांगितलं की तिथे जाऊन बघून या, पण या ठिकाणी त्यांनी मला 1 कोटी 10 लाख रुपये असे अभ्यासिकेला दिलेले आहेत, ज्या ठिकाणी.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.